पश्चिम उपनगरातील वाहतूक सुसाट होण्याच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या कोस्टल रोडचं लोकार्पण पार पडलं. कोस्टल मार्गावरील प्रवास आता सुसाट होणार आहे. त्यामुळे आता मरीन ड्राईव्हवरून थेट वांद्र्यात 12 मिनिटांमध्ये पोहोचता येणार आहे. बिंदू माधव चौकातून हिरवा कंदील दाखवल्यानंतर हा मार्ग वाहतुकीसाठी खुला होईल. या प्रकल्पामुळे 70% वेळ आणि 34% इंधनाची बचत होणार आहे. मुंबईच्या दक्षिण टोकापासून वरळी सी लिंक पर्यंत सिग्नल मुक्त वेगवान प्रवास आता करता येणार आहे. मुंबईकरांनो, हे मात्र लक्षात ठेवा, आता हाजी अली ते खान अब्दुल गफार खान मार्गापर्यंतचा उत्तरेकडे जाणारा 3.5 किलोमीटरचा मार्ग खुला होतोय. ह्या मार्गावरून फक्त सी लिंकला जाता येणार आहे. वरळी आणि प्रभादेवीला जाण्यासाठी ॲनी बेझंट मार्ग तसेच खान अब्दुल्ला गफार खान मार्गाचाच वापर करावा लागणार आहे. मरीन ड्राईव्ह पासून कोस्टल रोडवरून खान अब्दुल गफार खान मार्गावरून फक्त सी लिंकला जाणं शक्य होणार आहे. तसेच लोटर जंक्शनवरून सी लिंकला जाण्यासाठी अंतर्बदलातील एक मार्ग आर्म 8 सुरू करण्यात येतोय. आज खुला होत असणारा मार्ग शुक्रवारी सकाळी 7 ते रात्री 11 पर्यंत सुरू राहतील. शनिवारी रविवारी ते बंद असतील. 70% वेळ आणि 34% इंधनाची बचत या कोस्टल रोडमुळे होणार आहे. त्यामुळे मरीन ड्राईव्हवरून बांद्र्यापर्यंत तुम्हाला फक्त 12 मिनिटांचा प्रवास करावा लागणार आहे. कोस्टल मार्गामुळे आता प्रवास मात्र सुखकर होणार आहे. या कोस्टल रोडमुळे 70% वेळ वाचणार आहे. मुंबई दक्षिण टोकापासून वरळी सी लिंक पर्यंत प्रवास करता येणार आहे. मरीन ड्राईव्हवरून थेट फक्त 12 मिनिटांमध्ये वांद्र्यामध्ये तुम्ही पोहोचू शकता. कोस्टल मार्गावरील प्रवास आता सुसाट आणि सुखकर होणार आहे. त्यामुळे प्रवाशांमधून आनंद व्यक्त केला जातोय. याचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. कोस्टल रोडचा प्रवास किती वेगवान, किती मिनिटांमध्ये प्रवास पूर्ण होतो, खरंच वेळेची आणि इंधनाची बचत होते का, या आणि अशा सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. आमची प्रतिनिधी जुई जाधव यांच्या ग्राउंड रिपोर्टमधून आपण पाहूयात.
मुंबई कोस्टल रोडचा एक महत्त्वाचा टप्पा आजपासून नागरिकांसाठी सुरू करण्यात आला आहे, तो म्हणजे मरीन ड्राईव्ह ते बांद्रा वर्ली सी लिंक. मी सध्या उभी आहे मरीन ड्राईव्हच्या भुयारी मार्गाबाहेर, जिथून हा रस्ता सुरू होतो, जिथून Coastal road मरीन ड्राईव्हपासून सुरू होतो, तो थेट आपल्याला बँड्रापर्यंत नेऊन सोडणार आहे. दावा केला जातोय की अवघ्या काही मिनिटातच आपण मरीन ड्राईव्ह ते बांद्रा वर्ली सी लिंकपर्यंतचा हा टप्पा पार करू शकतो. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या रस्त्याची पाहणी केली आणि आज सकाळी 7:15 वाजल्यापासून नागरिकांसाठी हा रस्ता सुरू करण्यात आला आहे. आपण आता आढावा घेणार आहोत की किती मिनिटात आपण मरीन ड्राईव्ह ते बँड्रापर्यंतचा हा रस्ता, हा पल्ला पार करतोय. त्यामुळे मी आता टायमर लावणार आहे आणि टायमर जेव्हा आपण बँड्राला जाऊ तेव्हाच मी थांबवणार आहे आणि आपल्या प्रेक्षकांसाठी हा खास रिपोर्ट आम्ही सादर करतोय. त्यामुळे मी आता माझा हा टायमर सुरू केला आहे. आपण आता गाडीत बसणार आहोत आणि पाहणार आहोत की किती वेळामध्ये आपण मरीन ड्राईव्ह ते बांद्रा वर्ली सी लिंकपर्यंतचा हा रस्ता, हा टप्पा पार करतोय. खरं तर दावा करण्यात आला होता की अवघ्या काही मिनिटातच आपण हा रस्ता पार करतो, मात्र आपण रियालिटी चेक करणार आहोत की नेमकं किती वेळामध्ये हा रस्ता आपण पार करतोय ते. त्यामुळे आपण पाहूया आता गाडीतूनच प्रवास करून की हा रस्ता, हा मार्ग कसा आहे आणि किती वेळात आपण हा रस्ता, हा टप्पा पार करतोय ते. मुंबईकरांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा असा हा टप्पा मानला जातोय, कारण का संध्याकाळी जेव्हा ऑफिसेस सुटतात तेव्हा खूप ट्रॅफिक जाम ह्या रस्त्यावर होतो. मात्र आता त्याच ट्रॅफिक जामपासून सुटका मिळणार आहे लोकांना, कारण का अगदी हा रस्ता आपल्याला मरीन ड्राईव्ह ते बँड्रापर्यंत पोहोचवणार आहे. आधी हा रस्ता सुरू होण्याआधी इथून जो सुरू व्हायचा पल्ला तो आपल्याला वरळीमध्ये उतरवायचा आणि वरळीवरून आपल्याला बांद्रा वर्ली सी लिंकपर्यंत हा रस्ता सोडायचा. मात्र आता हा एक सलग टप्पा सुरू केला गेला आहे, तो म्हणजे मरीन ड्राईव्ह ते बांद्रा वर्ली सी लिंक. वरळीवरून हा रस्ता जातो, मात्र आपल्याला वरळीला उतरायला लागणार नाही आहे, थेट आपण बँड्राला पोहोचू शकतो. त्यामुळे निश्चितच आपण पाहतोय जी स्पीड लिमिट दिली आहे ती स्पीड लिमिट तशीच ठेवून किती वेळ लागतोय, किती मिनिटं लागतोय, जो दावा केला जात आहे 12 मिनिटांचा, तो दावा खरा ठरतोय का, ही रियालिटी चेक आपण आपल्या प्रेक्षकांसाठी देणार आहोत. आपण या भुयारी मार्गातून आता बाहेर पडलो आहोत. भुयारी मार्गामध्ये जी स्पीड लिमिट आहे गाड्यांसाठी ती 60 आहे आणि अगदी त्याच गतीने आपण ह्या मार्गातून, ह्या भुयारी मार्गातून बाहेर पडलो आहोत आणि आता आपण थेट चाललो आहोत बांद्रा वर्ली सी लिंकला.
जिथून हा रस्ता, नवीन रस्ता सुरू झालेला आहे. भुयारी मार्गातून बाहेर पडल्यानंतर काही अंतरावरती जेव्हा आपण जातो, जिथे आपण आता जातो आणि दाखवू देखील आपण आपल्या प्रेक्षकांसाठी, दोन रस्ते फुटतात. एक म्हणजे जो रस्ता आपल्याला थेट वरळी आणि हाजी अलीला नेतो आणि दुसरा रस्ता तो थेट आपल्याला बांद्रा वर्ली सी लिंकला नेतो. त्यामुळे निश्चितच नागरिकांनी हे दोन्ही रस्ते नीट पाहावेत, कारण का जर तुम्हाला वरळीला जायचं असेल आणि चुकून जर तुम्ही बांद्रा वर्ली सी लिंकच्या रस्त्याने आलात तर तुम्हाला मागे फिरता येणार नाही, तुम्हाला थेट बँड्रातच हा रस्ता नेऊन उतरवतो. त्यामुळे नागरिकांनी हे जे दोन फाटे फुटतात ते व्यवस्थित बघावेत, नेमका कुठे हे रस्ते जातात आणि कुठे उतरतात हे नीट पाहूनच या रस्त्यावरून प्रवास करावा. हा जो मार्ग आहे ज्यावरून आता आपण जात आहोत तो थेट आपल्याला बांद्रा वर्ली सी लिंक पर्यंत नेतो, अगदी बँड्रापर्यंत आपला रस्ता पोहोचवणार आहे. जो दुसरा रस्ता गेला तो आपल्याला हाजी अली आणि वरळीला नेऊन उतरवतो. त्यामुळे जर तुम्हाला हाजी अली किंवा वरळीला जायचं असेल तर तो रस्ता अत्यंत उपयोगाचा आहे, तुम्हाला ट्रॅफिकचा सामना करावा लागणार नाही. Coastal road ची निर्मिती आणि याचं बांधकाम खरं तर मुंबईकरांना ट्रॅफिकपासून सुटका देण्यासाठी बांधला होता आणि कुठे ना कुठेतरी या रस्त्याची जी निर्मिती आणि बांधकाम ज्या कारणासाठी केलं गेलं होतं ते सफल झालं पाहायला मिळतंय, कारण का बराचसा ट्रॅफिक या रस्त्यावरून जातो. ट्रॅफिक जी वाहतूक कोंडी व्हायची वरळीला, ज्या संध्याकाळचे ऑफिसेस सुटायचे तेव्हा, ती वाहतूक कोंडी आता होताना दिसत नाहीये. अनेक ज्या गाड्या ज्यांना बँड्राला जायचं आहे त्या या मार्गावरून प्रस्थान करतात. त्यामुळे निश्चितच वाहतूक कोंडीपासून ह्या रस्त्याची वाहतूक कोंडीपासून सुटका मिळवण्यासाठी या रस्त्याची निर्मिती केली गेली होती आणि तीच निर्मिती, तेच बांधकाम आता सफल झालं आपल्याला पाहायला मिळतंय. हा जो समोर आपण गर्डर पाहतोय निळ्या रंगाचा, ज्या गर्डरवरून आपण आता जाणार आहोत तो गर्डर अत्यंत महत्त्वाचा एक टप्पा मानला जातोय, कारण का हाच गर्डर Coastal road आणि बांद्रा वर्ली सी लिंकला जोडणार आहे. हा एक गर्डर आहे, हा प्रथमच महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा बांधला गेला आहे. त्यामुळे नागरिकांना प्रवास करताना एक वेगळा अनुभव देण्याचा प्रयत्न इथे केला गेला आहे, जेणेकरून पर्यटक देखील आकर्षित होतील आणि या रस्त्यावरून जास्तीत जास्त नागरिक जे आहेत तो प्रवास करतील. इथून खरं तर हा महत्त्वाचा टप्पा सुरू होतो, कारण का अगदी कालपर्यंत इथूनच मध्ये डायव्हर्जन काढलं गेलं होतं आणि हा रस्ता आधी आपल्याला वरळीला उतरवत होता. वरळीवरून आपण सी लिंकला जाऊ शकत होतो. मात्र आता अगदी सरळ हा रस्ता केला आहे. अगदी सरळ थेट आपण एका मार्गाने थेट बांद्रा वर्ली सी लिंकला जातोय आणि त्याच रस्त्यावरती आता आपण आहोत, ज्याची पाहणी काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी केली आणि आज सकाळी 7:15 वाजल्यापासून हा रस्ता नागरिकांसाठी सुरू करण्यात आला आहे. आपण पाहतोय की हा गर्डर जो आहे, जो महत्त्वाचा टप्पा मानला जातोय, त्या गर्डरवरून आपण आता प्रवास करतोय. एक अत्यंत ऐतिहासिक हा रस्ता आहे. बांद्रा वर्ली सी लिंक जेव्हा सुरू झाला होता तेव्हा तो एक ऐतिहासिक पूल मानला जात होता आणि त्याच ऐतिहासिक पुलाला जोडणारा हा Coastal road एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. जेव्हा बांद्रा वर्ली सी लिंक सुरू केलं गेलं होतं, तयार केला गेला होता, तेव्हा जे मोठे वायर्स आहेत जे त्याला जोडून ठेवतं ते पर्यटकांसाठी अत्यंत आकर्षित करणारं दृश्य ठरलं होतं आणि तसाच हा गर्डर जो आहे तो देखील पर्यटकांना आकर्षित करणारा आहे. आणि आता आपण बांद्रा वर्ली सी लिंकवर आलेलो आहोत. हा जो गर्डर आहे त्याने आपल्याला बांद्रा वर्ली सी लिंकवर आणून सोडलं आहे. त्यामुळे Coastal road वरून आता थेट आपण बांद्राच्या दिशेने प्रस्थान करत आहोत. अत्यंत महत्त्वाचा असा हा टप्पा आहे. मुंबईकरांना ट्रॅफिक पासून दिलासा देणारा रस्ता आहे. कॉन्क्रीट पासून आणि स्टील पासून तयार केला गेला तो गर्डर होता आणि आता आपण बांद्रा वर्ली सी लिंकला पोहोचलो आहोत. अवघ्या काही मिनिटातच आपण बांद्रा वर्ली सी लिंकला आलो आहोत आणि जिथे बांद्रा वर्ली सी लिंक संपतो तिथेच आपण आपला टायमर देखील संपवणार आहोत आणि पाहणार आहोत की किती मिनिटात आपण मरीन ड्राईव्ह ते बांद्रापर्यंतचा हा जो टप्पा आहे तो पार केला आहे. नागरिकांसाठी अत्यंत सोयीचा आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनाने देखील अत्यंत महत्त्वाचा असा हा टप्पा आहे, कारण का पर्यटकांना देखील आकर्षित करण्यासाठी हा रस्ता महत्त्वाचा आहे. कसा आहे Coastal road, कशी ट्रॅफिकपासून सुटका मुंबईकरांची या रस्त्यामुळे होते, हे निश्चितच उदाहरण देणारा हा रस्ता आहे बांद्रा वर्ली सी लिंक आणि Coastal road. त्यामुळे पर्यटक देखील मोठ्या प्रमाणामध्ये निश्चितच हा रस्ता पाहण्यासाठी आता गर्दी करतील. ज्या नागरिकांना बांद्राला जायचं असेल, एअरपोर्टला जायचं असेल, सांताक्रूझ, खार, बोरिवली, त्या नागरिकांसाठी हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. पुढे हा रस्ता अगदी वर्सोवापर्यंत देखील जाणार आहे. त्यामुळे तो देखील जो ट्रॅफिक होतो वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर, विमानतळाजवळ, सांताक्रूझजवळ, त्या वाहतूक कोंडीपासून देखील नागरिकांना दिलासा मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच हा जो एक रस्ता, हा जो एक मार्ग मुंबईकरांसाठी सुरू होत आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे, कारण का वाहतूक कोंडीपासून सुटका हे अनेकांचे एक स्वप्न आहे. बांद्रापर्यंतचं हे स्वप्न पूर्ण झालेलं आहे, कारण का Coastal road आहे, बांद्रा वर्ली सी लिंक आहे. मात्र वर्सोवा असेल, विरार असेल, जेव्हा तो रस्ता देखील पूर्ण होईल तेव्हा खऱ्या अर्थाने मुंबईमध्ये वाहतूक कोंडी होणार नाही आणि जे वाहतूक कोंडीपासून सुटका मिळवण्याचं स्वप्न अनेकांचं आहे ते देखील पूर्ण होईल. बांद्रा वर्ली सी लिंकचा जो शेवटचा टप्पा आहे, जो टोल नाका आहे, त्या टोल नाक्यापर्यंत आपण पोहोचत आहोत आणि टोल नाक्याच्या अलीकडेच आपण थांबणार आहोत आणि पाहणार आहोत की किती मिनिटामध्ये आपण हा संपूर्ण पल्ला पार केला आहे. इथे एक पाहतोय आपण की आपण आता पोहोचलो आहोत टोल नाक्यापर्यंत आणि टोल नाका पार केल्यानंतर आपण थांबणार आहोत आणि पाहणार आहोत की किती वेळामध्ये आपण हा टप्पा पार करणार आहोत. त्यामुळे निश्चितच आपण पाहतोय टोल नाका आपण पार केला आहे आणि हा टोल नाका पार करून आपण पुढे काही अंतरावर थांबणार आहोत आणि थांबल्यानंतर आपण पाहणार आहोत की किती वेळात आपण हा संपूर्ण रस्ता, हा संपूर्ण पल्ला पार केलेला आहे. कारण का ट्रॅफिक पासून सुटका देणारा हा रस्ता आहे आणि तोच रस्ता अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. आपण साईडला थांबलोय कारण का आपण बांद्रा वर्ली सी लिंक सी फेसचा जो रस्ता आहे तो उतरलो आहोत. टायमर आपण पाहतोय, मी टायमर स्टॉप करतेय. 14 मिनिटं आणि 30 सेकंद, अवघ्या काही म्हणजे 14 मिनिटांमध्ये आपण हा संपूर्ण रस्ता पार केला आहे. म्हणजेच मरीन ड्राईव्ह ते बांद्रापर्यंतचा हा रस्ता आपण अवघ्या 14 मिनिटांमध्ये पूर्ण केला आहे. येण्यासाठी आपल्याला पाऊण तास, 1 तास लागतात, मात्र आता तोच टप्पा आपण 14 मिनिटांमध्ये पूर्ण केला आहे. त्यामुळे निश्चितच मुंबईकर जे ट्रॅफिक सुटकापासून, वाहतूक कोंडीपासून जे स्वप्न पाहत होते ते ह्या रस्त्यामुळे पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज 7:15 वाजल्यापासून हा रस्ता नागरिकांसाठी सुरू केला गेला आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण गाड्या देखील पाहतोय. हा रस्ता सुरू केल्या केल्या गाड्या देखील इथून सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच आकर्षित करणारा हा रस्ता आहे, वाहतूक कोंडीपासून सुटका देणारा रस्ता आहे. जे दावे केले जात होते मुंबई महानगरपालिकेकडून आणि सरकारकडून की ट्रॅफिकपासून सुटका देणारा हा रस्ता असेल, तर निश्चितच ट्रॅफिकपासून सुटका देणारा हा रस्ता ठरतोय. आणि अवघ्या काही मिनिटातच आपण मरीन ड्राईव्ह ते बांद्रा असा हा पल्ला या Coastal road आणि बांद्रा वर्ली सी लिंकवरून प्रवास करताना पार करतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईक सह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.